एकदा गौतम बुद्ध आपल्या शिष्यांसह प्रवास करत होते. प्रवासात बुद्धांना तहान लागली म्हणून बुद्धांनी आपल्या सर्वात तरुण आणि सर्वात अधीर शिष्याला पिण्याचे पाणी आणण्यास सांगितले. त्या शिष्याने आजूबाजूला बघितले असता त्याला पाणी दिसले नाही, पण अधिक शोध घेतला असता त्याला वाटेत पाण्याचे तळे दिसले. काही स्त्रिया त्या तलावात कपडे धुत होत्या, मुलं आंघोळ करत होती. त्याला वाटले, हे घाण पाणी मी बुद्धांकडे कसे नेऊ? म्हणून तो रिकाम्या हाताने परत आला आणि बुद्धांना म्हणाला, पाणी खूप गढूळ आहे आणि ते पिण्यायोग्य नाही. थोड्या वेळानंतर बुद्धांनी पुन्हा त्याच शिष्याला पाणी आणायला सांगितले. आता तो शिष्य पुन्हा त्याच तलावाकडे गेला. तेथे जाऊन त्याने पाहिले तर पाणी एकदम स्वच्छ आणि पिण्यायोग्य होते. शिष्याने ते पाणी आणले आणि बुद्धांना दिले. बुद्ध शिष्याला म्हणाले, तू पाणी स्वच्छ करण्यासाठी काय केलेस? शिष्याने काहीच उत्तर दिले नाही. त्यावर बुद्धांनी सर्वांना सांगितले, पाण्यात चिखल आणि माती पसरली होती, परंतु काही वेळ गेल्यानंतर सर्व माती खाली बसली आणि पाणी पुन्हा स्वच्छ आणि पिण्यायोग्य झाले. अशाच प्रकारे आपले मन देखील आहे. जेव्हा आपले मन अस्वस्थ असते तेव्हा त्याला शांत करण्यासाठी वेळ द्यावा लागतो. आपले मनसुद्धा काही वेळाने नक्कीच शांत होईल. मन शांत झाल्यानंतर कोणताही निर्णय घ्यावा. घाईमध्ये अधीरतेने घेतलेला निर्णय चुकीचा होऊ शकतो. संस्कृतमध्ये एक म्हण आहे ज्याचा अर्थ आहे, समजा तुम्हाला एक जखम झाली आणि तुम्ही जर त्या जखमेला सारखं खाजवत राहिलात तर ती जखम कधीही बरी होणार नाही. या उलट जर त्याला तुम्ही तसंच राहू दिलं तर ती लवकर बरी होईल. मित्रांनो, अशा प्रकारच्या कथा तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.